Beed च्या माजलगाव तालुक्यातून जाणाऱ्या खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गाची मोठी दुरावस्था झाली आहे. याच प्रश्नाकडे लक्ष वेधण्याकरता अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके आज स्वतःहून रस्त्यावर उतरलेत आणि यावेळी रास्ता रोको करून स्थानिकांनी लक्ष वेधलंय.
गाव पंढरपूरचा हे आपला माजलगाव चौफाळा ते धारूर या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, भेगा पडलेल्या आहेत आणि हा रस्त्यावरती गेल्या काही दिवसामध्ये जवळजवळ 39 अपघात होऊन अनेकांचा दुर्दैवी मृत्यू त्याच्यामध्ये झालेला आहे. यात वारंवार आम्ही MSRDC कडे पाठपुरावा करतोय, परंतु अद्यापपर्यंत ज्या गतीनं त्यांनी हे काम करायला पाहिजे होतं त्या गतीनं हे काम केलेलं नाही. आणि म्हणून या आजच्या रस्ता रोकोच्या आंदोलनातून या रस्त्या कडेला जे काही मोठ्या प्रमाणात बाबळी वाढलेल्या आहेत त्याच्यामुळे हे अपघात होत आहेत. या रस्त्यामध्ये भेगा पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये मोटरसायकलचं चाक अडकून अपघात होत आहेत. त्यामुळे हे दोन्ही कामं येत्या 8 दिवसात पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर जिथं जम्पिंग आहे मोठ्या प्रमाणात आणि अपघात होतात ते सुद्धा पुलाच्या, विशेषतः पुलाच्या ठिकाणी तेही काम व्यवस्थित करून सुरक्षित असा रस्ता करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि जे मेन पॅनल बदलण्याचं काम आहे, नव्यानं रस्ता करण्याचं काम आहे, काम येत्या 2 ते 3 महिन्यात पूर्ण करू असं आश्वासन आपल्याला दिलंय. आणि त्या एक विभाग काम करण्याची ही संधी मिळावी या दृष्टिकोनात आम्ही या ते काही जे आश्वासन आम्हाला मिळालेलं आहे मान्य केलेलं आहे. आणि पुढच्या 8 दिवसात डांबरी ते डांबरीकरणाने खड्डे बुजवण्याचं काम आणि साईट क्लिनिंग आणि जम्पिंग हे काम 8 दिवसात त्यांनी पूर्ण नाही केले तर मग पुढच्या 8 दिवसानंतर सुद्धा याच ठिकाणी रस्ता रोको निश्चितपणाने आम्ही करणार, हे सुद्धा या निमित्तानं मी अधिकाऱ्यांना सांगतो.